तर मंडळी, तर मी संध्याकाळचे पाच वाजलेले, पाचची एस टी माझ्या गावातून माझ्या बाजूच्या गावामध्ये जाते, चोरवली गावामध्ये, आणि ते दहा मिनिटाचाच प्रवास असतो एस टीमधून. तर आम्ही संध्याकाळी पाच वाजता निघालेलो माझ्या माहेरी जायला, म्हणजे माझ्या आईच्या घरी जायला निघालेली. आणि पाचची एस टी पकडून दहा मिनिटाचा प्रवास एस टीमधून केला चोरवली गावापर्यंत. त्याच्यानंतर मंडळी माझ्या गावाला पोचायला एक तास लागतो, ते पण जंगलातून आम्हाला चालावा लागतो. तर आम्ही पाच जंगलातून एक तासाचा प्रवास केला आणि त्या प्रवासामध्ये आम्ही किती मजा केली ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि मंडळी खूप घनदाट जंगल झालेलं आहे आता. पहिली कसं लोक झाडं वगैरे तोडायचे, रस्ते वगैरे साफ करायचे, आता काय रस्ते वगैरे साफ करत नाही. तर खूप मस्त असं हिरवागार निसर्ग होता आणि खूप जंगल म्हणजे असं झाडं खूप मोठी मोठी झालेली, सगळी झाडं पाल झाडांच्या फांद्या वगैरे खूप हे झालेल्या, सगळीकडे पसरलेल्या होत्या. आणि मंडळी रस्ता तर एकदम हे झालेला होता आता, कारण जास्त लोक काही चालत येत नाही. आणि त्या जंगलामध्ये आहे ना माझ्याच गावातले गुरं आलेले असणार, कारण एक तासाचा प्रवास अस एक तासाचा एक तास लागतोच ह्या मालावरती गुरांना पोचायला, कारण आम्ही लहानपणी ह्या माल्यावरती गुरं घेऊन यायचो, आम्हाला पूर्ण एक तास लागायचा.
यो यो
तरी छान अशी गुरं पण होती ते चढत, तर मस्त वातावरण, शांत वातावरण वाटत होतं. पण गुरंच होती, माणसं तर एक पण नव्हता त्या रस्त्याला.
ते होती गाय दूध पिते मम्मी.
आणि संध्याकाळचे पा किती आम्हाला इथे साडेसहा वाजले, तर आम्ही थोडीशी मजा घेत पटापट पटापट आम्ही आमच्या आईचं घर गाठायला सुरुवात केली.
ते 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 बाग बासरू दूध पितोय.
तर बघूया पुढचा प्रवास कसा आहे ते.
हम्म हम्म हा.
सगळी गुरं चरतात. कोणाचं सांगतो भुका मारायचं
यो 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 यो. कोण पण आलं तर लगेच मारायची.
चला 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 चाललो आम्ही. मस्त केलंस ना?
हा मारकुड आहे मी मोठावाला.
थांबा थांबा माझं
मम्मी
चला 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 चला. कुठं?
तेव्हा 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 बाग बासरू दूध पितोय.
हे बघ घेतलास तर पट्टी.
यायचो ना तेव्हा ना इकडे पण यायचो.
हम्म.
बघ इथे मी बसायची, मी तुला दाखवते. इथे बसायची मी. आणि माझ्या आपल्या आई आईच्या गावावरून किती माहिती आहे का लांब आहे रस्ता, दोन वर्षाचा आहे.
हा.
अरे दोन तासाचा रस्ता आहे. आणि मी आहे ना इथे बसायचं आणि गुरं सगळे इथे बसाय अशी असायची, चरत सगळी, छान मस्त वाटायचे वातावरण. सगळी गुरं चरतात. ते कोणाचे काय ते भिका मारायचे आहेत का काय समजत नाही. मी इथे बसायची प्रांजळ, मी इथे बसायची. मला घे इथून बघ. मी इथे बसायची आणि गुरं अशीच आमची चढायची, सगळी चढतेत ना तशी चढायची.
हम्म.
ते किटकिट आहेत ना, किती मस्त ते वासरं बघ किती मस्त वाटतेत ना प्रांजू.
देव देव देव. हम्म.
हे बघ ही दोन वासरं बघ किती मस्त वाटतेत ना.
हम्म.
ही करवंद बघ किती आले प्रांजू, करवंद बघ किती आले.
मंडळी रस्त्याने जातावली करवंदेची पण झाड होते.
आई शपथ हे बघ.
करवंद पूर्ण काली झालेली, पूर्ण भरलेली होती करवंद आणि खूप छान अशी गोड होती. तर आम्ही रस्त्याने वेफर खायचं होतो, त्या वेफरच्या कागदामध्येच आम्ही करवंद सगळे घेतले आणि खूप गोड होती करवंद. मज्जा आली खायला करवंद पण. आणि रस्त्याने चालायची मज्जाच वेगळी असते. गोरी अशी मस्त शांत चरत होती, मस्त वातावरण वाटत होतं, खूप मज्जा आली. माझ्या लहानपणाची आठवण मला झाली.
शिकवलं नाही वाटतं.
कोणी पण आलं तर लगेच मारायची.
चला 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 चालेल.
मंडळी मी प्रांजूला सांगत होते की तो जंगल आहे, तिकडून पण आम्हाला आमच्या आईच्या गावाला जायला रस्ता आहे.
हो मग तिकडे बघ किती करवंद.
तर तिला मी ते जंगल दाखवत होते आणि खूप सगळं झाडं वगैरे पाळलेली आहेत.
करवंद पाहिजे काय? कुरकुरीच्या कागदामध्ये करवंद आहेत पाहिजे काय?
हा दे.
तेव्हा तिकडे बघ कधी गण जंगल आहे, दिसला काय?
हा,
आता हे चालत यायला थोडा त्रास आहे आईच्या गावाला यायचा, म्हणजे
इथूनच आलो आपण मम्मी.
तिकडून पण रस्ता आहे, इकडून पण रस्ता आहे.
तो तिकडे गाव आहे ना आपला.
तर मंडळी पस्तीस मिनिटानंतर माझ्या गावची नदी लागली. बाबा एकदाची लागली नदी आणि आम्ही तिकडे हातपाय वगैरे धुतले, पाणी वगैरे प्यायला. आणि हा नजारा आहे वाशी हवेलीच्या खाडीचा. अगदी त्या नदीच्या तिथून मस्त छान असा दिसत होता नजारा. ही वाशी हवेलीची हवेलीची खाडी आहे आणि ह्या नदीच्या पुढे आम्हाला अजून वीस मिनिट वीस पंचवीस मिनटं चालावं लागेल, तेव्हा माझ्या आईचं गाव येणार. तर आपण चला पुढचा प्रवास बघूया. ही गुरं मस्त छान चरून आपल्या आपल्या घरी जायचं होती. इथेच आम्हाला आता साडेसहा वाजलेले आणि प्रांजू बघा पाणी पिते आता.
आणि मंडळी पाऊस कमी असल्यामुळं नदीला पाणी एवढा जास्त एवढा जास्त नव्हता, पण एकदा जर पाऊस लागला ना तर हा ह्या साईडचा कातल बघा दुसरे तेवढा पूर्ण हा जो कातल आहे ना तेवढा पूर्ण पाणी त्या कातलापर्यंत लागतो जर जास्त फुल पाऊस असला तर. खूप भीती वाटते बाबा, खूप मोठी नदी आहे.
करते पण त्याला पण घे थोडा, आता त्या- त्याला पडल बिडल तो. त्याला पण घे तिथे बसव तिथे.
इथंच थांब, इथंच बस सांग तुला.
हा ऐ त्याला पकड, त्याला पकड. हा इथे बस, इथे बस.
खाली जाऊ नको. इकडेच बस, इथेच बस, इथं जा. पाणी किती आण.
तुम्ही तिकडे ना, मी नजारा घेते. शिवराज काय करते? तोंड तर पाणी पी, पाणी पी, थंडगार पाणी आहे बघ, छान पाणी पी.
चप्पल धुवायची.
नको मग तुला चालायला नाही जमणार, एकदा भिजली ना तर काय चालणार जमणार. त्याला पकडा, त्यांना पडत बिडेल. मग कातल बघा. तो घे सगळा असा नजारा.
हा बदल का बाय?
हा तो गावाचा घे नजारा. म्हणजे व्हिडिओ घे. आमच्या गावातली पोरगी बुडायला त्याला बाजूला जायला पाहिजे. आणि आज बघा घ्या.
वरळच्या गावी नक्की यायचं.
तर मंडळी सात वाजले आम्हाला आईच्या घरी पोहोचायला, माझ्या माहेरी. आणि आईची मस्त अशी मांजर पण आलेली, प्रांजल तर खुशच झाली. आणि मान प्रांजल गेल्या गेल्या मांजरीसोबतच खेळायला लागले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर मंडळी बाय बाय, चला ब भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
काम चालू होता ना.
ही आईने लावलेली सगळी झाडं आहेत आणि ही मांजर आहे आईची आणि खूप छान असं मांजरीची पिल्ले.
हम्म,
बघा.
आता जेवायला आता मुंबईला जाईल तू जेवायला.